आषाढी वारी, भक्तीची महान परंपरा. नमस्कार वारकरी, जय जय रामकृष्ण हरी. विठोबा माझा मेळा लाविला. दरवर्षी आषाढी एकादशीला लाखो वारकरी टाळ मृदंगाच्या गजरात पंढरपूरच्या विठोबायाच्या दर्शनासाठी चालत निघतात. ही केवळ यात्रा नाही, ही चाल आहे श्रद्धेची, नातं आहे देव आणि भक्तामधलं. भाग 1, वारीची सुरुवात, संतांचा आशीर्वाद. वारीची परंपरा सुमारे 700 वर्ष जुनी आहे. या वारीला सुरुवात केली ती संत ज्ञानेश्वर महाराजांनी आणि संत तुकाराम महाराजांनी. पंढरपूरच्या विठोबावर असलेल्या प्रेमातून त्यांनी ही चाल सुरू केली. एक चाल जी देवाकडे नाही तर देवाला आपल्या घरी बोलावते. भाग 2, पालखी म्हणजे काय? पालखी म्हणजे संतांची पवित्र पादुका एका सुंदर सजवलेल्या पालखीत ठेवून हजारो भाविक त्या चालवत नेतात. ही पालखी म्हणजे चालत्या देवाचं रूप. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून निघते, तुकाराम महाराजांची पालखी देहूहून. वारकरी सांगतात, विठ्ठल आम्हाला चालताना भेटतो. भाग 3, भक्ती आणि समर्पण. वारी म्हणजे एक चमत्कार. पायात फाटलेली चप्पल तरी चेहरे तेजस्वी. कधी पावसात भिजत, कधी उन्हातान्हात झिजत, तरी मनात एकच नाव, माझा विठ्ठल. टाळ, मृदंग, अभंग आणि उरात ओतप्रोत भरलेली विठ्ठल भक्ती. कोणी शेतकरी, कोणी विद्यार्थी, कोणी वृद्ध, कोणी लहान बाळ, वारी सगळ्यांना एकत्र आणते. भाग 4, वारीचे सामाजिक महत्त्व. वारी केवळ धार्मिक परंपरा नाही, ती एक सामाजिक क्रांती आहे. वारीत जात, पात, वर्ग, धर्म काही फरक पडत नाही. तिथं सगळे माऊली असतात, एक समान, एकरूप. कोणी कोणाचे नाही, पण सगळे एकमेकांचे आहेत. म्हणूनच ती चालताना समाजाचा खरा आत्मा दिसतो. भाग 5, एका वारकऱ्याची गोष्ट, भावनिक कथानक. एका वेळची गोष्ट, एक गरीब शेतकरी नामदेव नावाचा. त्याचं घर चालायचं नाही, पण विठोबावर श्रद्धा प्रचंड. लोक म्हणायचे, तू फुकट चालतोस, विठ्ठल तुला काय देणार? पण नामदेव दरवर्षी वारीला जायचा. एका वर्षी वारीत तो पडला, पाय मोडला. सगळ्यांना वाटलं तो थांबेल, पण तो रांगत पंढरपूरपर्यंत गेला. विठोबा म्हणाला, बाळ, मी दूर नव्हतो, मी तर तुझ्या पाठीशी होतो. तेव्हापासून त्या गावात विठोबा मंदिरात त्याचा फोटो ठेवतात. जे चालतात त्यांच्यासोबत देवही चालतो. भाग 6, पंढरपूरचं आगमन, भक्तीचा महोत्सव. अखेर तो दिवस येतो. सूर्योदयापूर्वी लाखो भाविक चंद्रभागेच्या पवित्र घाटावर स्नान करतात. विठ्ठल विठ्ठल असा निनाद आकाशभर घुमतो. वारी मंदिराच्या शिखराकडे सरकते. पंढरपूरचं विठोबा मंदिर, जिथे विठोबा आणि रुक्मिणीमाई आपल्या लाखो लेकरांना वाट पाहत उभे असतात. तुझं पाहता नेणे उरले वेगळेपण. भक्तीचा खरा अर्थ.
वारी म्हणजे केवळ चाल नव्हे, ती एक अनुभूती आहे. विठोबा बाहेर नसतो, तो चालत्या पावलांमध्ये असतो, हृदयात असतो, प्रेमात असतो आणि भक्तीत असतो. अंतिम संदेश: पंढरीचा वास करावा, चंद्रभागे स्नान करावे, विठोबाचं नाम घ्यावे, मग जीवनात समाधान लाभे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल, जय ज्ञानेश्वर माऊली, जय तुकाराम.